हाय मुलींनो, कशा आहात तुम्ही? मस्त ना? तर आम्ही बी मस्त आहोत. आता काय आम रुपाली ताईची निघायची तयारी चालली मुंबईला. निकिता घासती भांडे, इकडं दूध तापत आहे. मी गुळ घेतला, किसणी घेतली. प्रांजलला दोन तीन दिवस झालं म्हणती गुलगुले खायचे, गुलगुले खायचे, तर गुलगुल्याची तयारी चालली. म्हणलं गुलगुले करावा, परत गेले ना पोरी मागितलं नाही दिलं ना, मग लई मनाला वाईट वाटतं बाई, आई करायची वेळच नाही करा. रोज नवीन एक एक पदार्थ चालू. एक दिवस पुरणपोळी केली, एक दिवस गुलाबजामुन केले. आणि प्रिशा तर काही लय हैराण केलं. इथं आली ताई, खरंच माणूस म्हणतो एकदा ना लेकरं झाले ना पोरींना माहेरी सुख नसतं, सारखी ती चिकटलेली. हा आईवर लेकर येत, बापांना चांगले तर काही त्रास नाही, बाप निवांत येत. तर मी करते गुलगुले. त्यासाठी गुळ खिसून घेतला, जास्त वेळ मग वेळ लागत नाही. खिसून घेतला ना गुळ मग काय होतं, पटकन पाण्यात विरघळतो. त्याच्यामुळे गुलगुल्याची चालली तयारी.
पप्पा, अहो तिला झोप आली. झोपा तिथं बेडमध्ये.
चला संपलाय थोडाच गुळ आहे.
पोरीला झोप आली, पप्पा टीव्ही
त्या दिवशी पुरणपोळीला आणला होता.
अहो तिला तिथं झोपवायचंय पप्पा.
कुरडाया द्यायच्यात ताईला, तर मी नाही नेत कुरडाया, मी नाही नेत. ती बॉक्स आणला एवढा मोठा. निकिता आणला तो बॉक्स.
ताई ते बॉक्स आणा हो. सकाळी कधी झोप आली होती मग. पोरीला झोप
मला म्हणते बॉक्स आणला, मी एवढा बॉक्स नेऊत कस काय, मग एवढं वजन नेऊत कस काय बाई. म्हणलं तुला न्यायचं तर नी, पण माझ्या सगळं काय आता ताई तू निघायचं टायमाला वाद घालू नको.
पोरीला झोप आली टीव्ही
तर लय बडबड बडबड, एवढा मोठा बॉक्सच कशाला आणला, बॉक्सच कशाला आणला.
ती रडते पोरी कवाची झोपायची.
मी म्हणलं कुरड्याचा भुगा होत नाही, म्हणून ताईला म्हणलं बॉक्समध्ये ने बाई काय काही. थोडंसं लोणचं दिलेलं आहे आमच्या वहिनींनी. परत कुरडाई मी करून घेतल्या तिच्यासाठी, सातशे रुपये देऊन एक पायली कुरडाई करून घेतल्या. मला एक पायलीच्या, ताईला एका पायलीच्या.
तुम्ही काय बोलत नाही फक्त
आम्हाला घरी बी वर्षभर दोन वर्ष झालं कुरडाईच नव्हतं केलेलं. कुरड्याची मजा नाही, कधी वरण भात केला तळून खायची, त्याच्यानंतर पुरणपोळी तर कुरड्याशिवाय हेच नाही. मग त्या ताई ताई म्हणली मम्मी मला आमटीत टाकून लई दिवस झालं कुरडई खायची इच्छा झाली, लई लई खूप मागण्या असतात तिच्या. तर म्हणून त्या दिवशी पुरणपोळ्या केल्या त्या पोरींनो. आता करते प्रांजलसाठी थोडेसे गुलगुले. बॉक्स आण ना बाई, माझ्या संग भांडली बघा ताई. मुलींनो माझ्या संग भांडली ती. मला बोलली कशाला आणला बाई ते बॉक्स. मी म्हणलं बाई बाई ताई जाताना आता नको किटकिट घालू ते. बघा यो बॉक्स.
हे बघा आता कसं घेऊन जाणार मी, प्रिशाला पकडणार का? अं, कोण
प्रिशाला तुम्ही सांगा, आपण चालल्यावर काय एसटीत फक्त ताण कुठं रे, एसटीत बसूस तर तिथं नंतर वरती वेळ ठेवल्यानंतर काय ताण आहे, आणि एसटीतून खाली उतरायचं आणि रिक्षात बसायचं. इतकं उरकलंय बाई मला ताईने काय सांगू. बघा यो हा बॉक्स तुम्ही सांगा, ह्या बॉक्समध्ये कुरडा किती भारी जाते. म्हणजे माझे काय हेतू होता की ह्या बॉक्समध्ये कुरडा नेल्या तर तुटणार नाही, काय नाही, व्यवस्थित जाते. पण ताईचं डोकं नाही बाई, मला थोड्या दी, मला जास्त देऊच नको. हे किती दे बरं पीठ आहे, पीठ पीठ दे आणि पातेलं. त्यात काही हे गुलगुल सोपं असतात, भज्यावर पीठ कालवायचं आणि करायचं. अजून बॅग भरायची. गव्हाचं पीठ बी घे. तिकडे दूध तापून झालंय तयार. पकड राहायची तर
मला गॅस ते घासायचं.
गॅस ते आता नंतरच घास, आता गुलगुले झाल्यावर. तर आमची चालली पूर्ण गुलगुल्याची तयारी. बडीशेप आहे का? विलायची, विलायची पावडर थोडीशी टाका. अरे बापरे, यांच्या रोजच्या रगावर ही रग तुझी, ही मा उशी माझी.
विलायची.
आणि अजून काय, मामी पशी झोपायसाठी दोघींचे लय भांडणं. मामी पशी झोपायची आहे विलायची थोडीशी ते मिक्सरमधून काढ म्हणजे सुगंध.
किती देऊ?
आणि क ग्लासभर पाणी दे म्हणजे बस. करू आपण साध्या पद्धतीने, साध्या पद्धतीचे झटपट गुलगुले. आगाव आगाव. पहिलं रानात आई गेली तर संध्याकाळी इकडून आईला नजर पडायचं, म्हातारे सांभाळायचं. ना आताचे लेकरं नुसतं पोरींनी मोबाईल द्यायचा, त्यांना वाटतं चांगलं नाद होतंय, चांगलं नाद होतंय. मोबाईलचे शौकीन झाले. कुठली का
झाले गुलगुले तयार.
मग काय माझ्या प्रांजलीसाठी करते बाई ताई.
काय काय भरायचं मग?
डायरेक्ट भाजीवानी कालवायचं काय गुलगुले सोपे आहेत पोरींनो.
बा बरं वहिनी बरं.
बघ मी डायरेक्ट घेतले आता भाजीवानी होती पीठ. गुळाचा पाक केलाय, गुळवणी तयार केलं आणि डायरेक्ट भाजीवानी असं कालवायचं आणि लगेच तळायचं.
मला गाडीत चक्कर मारायची होती काय बाई.
गाडी चक्कर आता जाऊन दे, पुढच्या वेळी दिवाळीला आले मग आपली गाडी निघताना
भाऊची गाडी कुठे बाहेर?
तुला गाडी आता लागणारच आहे ताई.
चक्कर
हा
गाडीची.
जा ना मग, ते देतील चक्कर.
कोण? भाऊ नाही, भाऊची गाडी बाहेर येते म्हणते.
गाडी शिकतात आमच्या इथे दोघी जण. जा मग घे, ती इलेक्ट्रिकची गाडी.
ती लाईटची गाडी आहे ताड्या चार्जिंगवरची, ती लय फास्ट पळती. लाईटच्या गाड्या आता नवीन निघल्या चार्जिंगच्या.
गुलगुले खाते झोपा नाही ते पोरगी आता.
मग प्रांजल झोपा नाही, झोपून दमन आजी करते. चला तर मुलींना बघा, हे सारण तयार झालं गुलगुल्याचं. बेसन पिठावर डायरेक्ट गुळाचा पाक करायचा, त्यात पीठ टाकायचं, बेसन पिठावानी कालवायचं आणि करायचं.
टक्के बघते.
अरे तुझं पण सुरू झालं का बुट्या बुट्या वागा? म्हणजे बाबू चालला बाई उद्या मुंबईला. आजीचं देणं होईन का नाही रे बाळ्या? लेकीचे लेकर उडते पाखर, लेकाचे लेकर चिकाट भोकर. उडतं पाखरू चाललंय आणि आपल्या घरात भोकर कधी जायला मला ते चिकाट काय माहिती. दादाजी आपल्या गुड न्यूज कधी येते काय माहिती. माझ्या मुली बी आतुर आहेत आता दादाची गुड न्यूज ऐकायला.
हा हा काय?
येईन येईन लवकरच येईन गुड न्यूज. काय
हा उद्या खा ना गुलगुले उद्या. थांब, होते होते.
अरे होतंय बाबू, अरे दम पिलू होते गुलगुले. गुलगुले खायचं, गुलगुलू बोलायचं. फोनवर तिकडे गेलं तर इसरते ना आजीला, फोनवर नाही बोलायच्या काय नाही. कुठं आता स्कूलमध्ये जायचं, जायचं बाबू, <laughs> शाळेत जायचं माझ्या राजाला. रडू नको, रडू नको,
चल झोप, चल झोपा मांडीवर झोपा.
लय रडू नाही, एनर्जी माणसाची कमी होती रडण्याने. आपलं झालेलं आहे पूर्ण आता सारण. तेल गरम करायचं ठेवले तो पाच दहा कडक तेल होईल,
झोपा झोपा.
कडक चांगलं तेल झालं मग भारी होतं. किंचित सोडा टाकायचा याच्यात.
काय बाबू?
अरे सोड्याची बरणी कुठे ठेवली? साडा
काय
सोड्याची बरणी.
काय ग बाबू?
झोपा झोपा आता झोपा.
चढव नाही मांडी.
लय गरम होते पावसाचे दिवस, नुसतं नको, लय उकाडा झालाय.
किती येड लागल.
मध्ये मे महिन्यात पहिला दहा दिवस पाऊस, तर नुसतं गरमीने नुसतं हैराण झाले.
किंचित सोडा टाकायचा, चिमूटभर आपलं एक बस एवढी एवढी चिमूट, किंचित अजून थोडासा टाकते. आता काय गोड ह्याच्यात आहे ना, विरघळते ती, त्यात काय उपयोगच नाही.
झोपते म्हणते ना तू
एकदा आम्ही शंकरपाळे केले, ते मला नवीन शंकरपाळे जमत नव्हते.
आई तुम्हाला किती
शंकरपाळे केले आणि त्याच्यात झाली साखर जास्त.
उद्या बसमध्ये खायचं म्हणते ना मी. हा म्हण,
त्याला ते शंकरपाळ पाळे सोडले असे विरघळून पाक तयार व्हायचा.
खोटं खोटं बोलते तरी बोलते त्याचं.
इतकी बोर झालते मी अक्षरशः. ते पीठ आहे ना, आणि नवीनच होतं माझं, नवीनच लग्न झालेलं होतं. आई वडिलांच्या तिथं काय आयतं खाल्लेलं, कधी काही काम नाही केलेलं, काही नाही. खायचं प्यायचं फिरायचं, चिचाला जा, बोराला जा. आता ह्या दिवसात आपले हे काय जांभळाचे दिवस आहेत, आता जांभळं असतात बघा पावसाळ्यात, जांभळाला जा. आणि कशाचं काय केलेलं. आणि आम्हाला कोण शिकवत, आम्ही पाहून पाहूनच शिकलेलं सगळे. आणि शंकरपाळे पाहिलेच नाही मी कधी केलेले नव्हते, बरेच दिवस झाले आईने करताना पाहिले होते. त्यात किती साखरेचं प्रमाण आहे काही माहीत नव्हतं मुलींना, जेव्हा जास्त साखर झाली. पण आता एकदम शंकरपाळे मी छान बनवते, एकदम भारी, तोंडात घातले तरी विरघळते आणि एकदम सुंदर शंकरपाळे बनवत असते. आता तुम्हाला तर काही टेन्शन नाही, सांगण्याचं टेन्शन नाही, काही नाही. तुम्हाला चिवडा बनवायचा असलं, शंकरपाळे बनवायचे असले, काही बनवायचं असलं मुलींना तरी ते यूट्यूब यूट्यूब ते आपलं काय ते बोलायचं फोनवर, ते आलं सगळं, ते ब बघायचं आणि करायचं आणि खायचं. आम्ही काय आता माझा साधाच मोबाईल आहे, त्याच्यामुळं आम्हाला तर काही नाही कळत त्यातलं. रुपाली ताईने मग घेतलं, पण नको मला जास्त मोबाईल. मी माझा अनुभव सांगते मुलींनो, स्क्रीन टचचा मोबाईल जर वापरला ना तर मला खूप त्रास होतो. डोळे तर दुखतात, रात्रीची मला झोप येत नाही, त्याच्यानंतर हृदयाला बी थोडंसं असं त्रास होतो, त्याच्यामुळे मी स्क्रीन टचचा मोबाईल नाही, म्हणजे माझा अनुभव आहे. बाकीचा तुमचा कोणाचा कसा अनुभव असेल, तुम्ही तर कंटिन्यू मोबाईल वापरता, नाही करमलं की कंटिन्यू चालू असतो मोबाईलमध्ये. पण माझा अनुभव आहे, मला खूप त्रास होतो, मी नाही वापरत. तर आपलं झालं आता तेल गरम, आपल्याला करायचे आता प्रांजलसाठी स्पेशली गुलगुले. तर हा घेतलाय झाऱ्या, तेल गरम झाले, असं घोटून घेते एकदम त्याला असं छान.
छान झाले बघा ते मस्त. मुली आल्या आणि गेल्या म्हणून लई माणसाला डोक्याला येऊ ताण होतो. मुलगी नांदाय पाठवली, खरंच लय अवघड आहे. तापले मस्त पैकी ते. या मुलींना गुलगुले खायला, तुम्ही पण बनवा पोरांना, माझ्या नातवांना करून खाऊ घाला. मंद गॅस केलाय थोडस, मंद गॅसवर करते. चला कुणाला गुलगुले खायचे? प्रांजलला खायचे का प्रिशाला का निकिताला खायचे का रुपालीला का भाऊला? ताई प्रिशा झोपली काय?
काय ग? काय झोपली झोपली.
अरे ती बोलली मला खायचंय.
ओय झोपली.
झोपली?
झोपली ना.
बर चला निकिता तू फोनवर बोल, पण मला पेपर आणते बाई. निकिता हो पेपर आण, पेपर म्हणजे तेल कमी होईल पेपर.
आणते आणते. थांबा.
हा पेपरचा तुकडा आण बाई. निकिता चाललाय फोन. काय काय रेसिपी माझ्याकडे असतात, त्याच्यामुळे त्यांच्याकडे काय असते, रुपाली आले त्यांचं वेगवेगळं चालू असतं. मुलींना बघा आपले छान असे लाल ब्राऊन कलरचे गुलगुले
असंच का?
तयार झाले. थांब थोडंसं कापून दे.
चालेल, मोठी आहे.
चला तर मग मुलींना बनवते सर्व गुलगुले, तुम्ही पण बनवा आणि जरूर जरूर खा. माझी अशी इच्छा आहे.
साक्षी आपली साक्षी साक्षी म्हणते बघ बाई.
आता पावसाचे दिवस आहेत आणि पावसामध्ये तळलेले वस्तू खायला खूप मजा येते. गुलाबजामुन आपले ते सॉरी गुलगुले असो किंवा भजे असो किंवा कुरडई असो किंवा पापड असो, बाजरीची ज्वारीची पापडी, आणि मग ते खायला खूप मजा येते पावसामध्ये. त्याच्याबरोबर थोडासा मस्तपैकी ग्लासभर चहा आणि मग पावसाचं मोसम आणि मग तो खाण्याचा आनंद, खूप काही एन्जॉय करा पावसाळा. तर आता हे गुलगुले मी तुम्ही बनवा आणि माझ्या नातवांना खाऊ घाला. तर चला तर मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.